मी इथून जातानाच म्हणलं होतं, शोधा म्हणजे सापडेल. बराच पॉज घेतल्यानंतर मग.
मी प्रणोती पाटील. माझ्या कवितेचं नाव आहे आंदन मराठी. स्वच्छंद मराठी, गुलकंद मराठी, आहे कशी तरी ही माय मराठी. गंध मराठी, छंद मराठी, महाराष्ट्राचा आनंद मराठी. रंग मराठी, कंठ मराठी, वारकऱ्याचा अभंग मराठी. रक्त मराठी, तख्त मराठी, जागर असू दे फक्त मराठी. श्वास मराठी, ध्यास मराठी, शिवरायांचा विश्वास मराठी. कर्म मराठी, धर्म मराठी, वाचनाचा मर्म मराठी. अर्थ मराठी, सामर्थ्य मराठी, रामदासांची समर्थ मराठी. ढोल मराठी, बोल मराठी, मृदुंगाची चाल मराठी. नाच मराठी, वाच मराठी, मावळ्यांच्या घोड्याची टाच मराठी. वंदन मराठी, स्पंदन मराठी, नशिबातले अंदन मराठी, नशिबातले अंदन मराठी. धन्यवाद.